शेतकं मिळालीत आज बाजारामध्ये, बऱ्यापैकी मोठी आहेत. तर आपण अर्धी फ्राय करणार आहोत आणि एक शेतकाची आपण चटणी बनवणार आहोत, म्हणजे रस्सा राईसबरोबर. आणि 4 आपण फ्राय करणार आहोत. टोटल सहा आहेत. 5 आपण फ्राय करणार आणि 1 आपण रश्श्यामध्ये टाकणार आहोत. पण त्यापूर्वी एकदम चवीला छान लागतात. शेतकाचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. ही शेतात मिळतात म्हणून शेतकं म्हणतात असं बोलतात, म्हणजे त्याचं नाव. पण ही शेतातली नाही आहे, ती समुद्रातली आहे. आणि शेतकांना एक वेगळी चव लागते आणि वेगळे वेगळे शेतकामध्ये प्रकार खूप आहेत. आता आपण जाडं मीठ लावून एक चांगलं चोळून 5 मिनटं ठेवून देणार आहे आणि नंतर ती स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपण फ्राय करणार आहोत. काय काय वापरणार ते दाखवते. आणि त्याच्यासाठी कोटिंगसाठी रवा, बेसन, म्हणजे 2 चमचे रवा, 1 चमचा बेसन, 1 चमचा तांदूळाचं पीठ, थोडंसं लाल तिखट आणि मीठ, बस. आमचूर पावडरही घालू शकता, कोटिंगला चव चांगली लागते. बेसन आहे ना भजीसारखं एक छान असं त्याच्यावर कोटिंग होतं आणि क्रिस्पी होतं. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, मीठ चवीनुसार. एकीकडे पॅन ठेवलं आहे गॅसवरती आणि हे सगळं आपल्याला आता लिंबू रस, अख्खा एक लिंबाचा रस, मसाला मस्त त्याला आतून बाहेर चिरांमध्ये भरून लावून घ्यायचा आहे. लावून खरं म्हणजे ठेवायचं आहे ते एक 10-15 मिनटं, लगेच केलं तरी चालेल. ठेवलं ना तर छान अशी ती मॅरिनेट होते मसाल्यामध्ये, म्हणून ठेवायचं आहे. ही आपली मसाल्याची गोळी अशी तुम्ही आहे ना बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, महिनाभर राहते. पण त्याच्यातनं थोडंसं तेल घालायचं ठेवताना, म्हणजे ती टिकते चांगली. कोकोनट ऑइल अगदी <clears throat> एवढ्या गोळीला 1 चमचा घातला आहे मी, म्हणजे ना ती राहते. म्हणजे आयत्या वेळी आहे ना तुम्हाला जर फिश बनवायचं असेल तर जेवढं पाहिजे तेवढं काढून तुम्ही फिशला लावू शकता. मसाला लावून झाला, 10 मिनटं लावून ठेवला होता. आता रवा लावून दोन्ही बाजूनी कुरकुरीत लालसर रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे, मीडियम टू हाय गॅसवरती.